जय शिवराय. माझ्या पोस्टला सगळ्यांनी बघितलं पाहिजे, मला लोकांनी सगळ्यात जास्त कमेंट केल्या पाहिजे. ह्या अट्टहासापोटी सोशल मीडियातले काही महाभाग थंबनेलवर असे काहीतरी वेगळे चित्र टाकतायत आणि कमेंटचा त्यांना पाऊस पडतो. बरं, कमेंट करणारे पण महामूर्ख असतात, ते त्या गोष्टीची शहानिशा करत नाहीत आणि खाली कमेंट करून मोकळे होतात. होय मित्रांनो, आपण याच्या अगोदर कितीतरी वेळेस ही गोष्ट पाहिली. मी तुम्हाला उदाहरण देतोय ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं. मित्रांनो, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, शेवटच्या घटका मोजत आहेत आपल्या आयुष्यातल्या, पण सुखरूप आहेत. पण त्यांच्या मृत्यूची बातमी एवढी व्हायरल करायची, नवे नवे तर जबाबदार काही सोशल मीडियाने देखील त्यांची मृत्यूची बातमी व्हायरल केली. छोट्या मोठ्या सोशल मीडियावरला तर लगेच काहीतरी पेव फुटतो, लगेच आपल्या कसं टी आर पी वाढेल, लगेच आपलं काय आपल्या कमेंट कसे जास्त येतील ह्याच्यावर जास्त फोकस आहे मित्रांनो. परंतु हे थांबवा, हे चुकीचं आहे. एखादा माणूस जिवंत असताना त्याच्याविषयी अशा अफवा पसरवणं कितपत योग्य आहे? बरं, हे आताची गोष्ट नाहीये, हे अगोदरही ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन असतील, असे अनेक अभिनेते आहेत की जे हॉस्पिटलमध्ये गेले की त्यांच्याविषयी अशा चुकीच्या अफवा आणि अशा बातम्या पसरवल्या जातात आणि सोशल मीडियातली दुनिया त्यांना मृत्यू घोषित करते. अहो ठीक आहे, बाकीच्या लोकांना जाऊ द्या हो, त्या व्यक्तीच्या पत्नीला काय वाटत असेल, त्याच्या मुलीला काय वाटत असेल, मुलाला काय वाटत असेल आणि खुद्द त्या माणसाला काय वाटत असेल की जो आपल्या मृत्यूच्या बातम्या डोळ्यासमोर पाहतोय. ह्या सगळ्या गोष्टीचं भान, हे विचार ह्या सोशल मीडियाने केला पाहिजे. मी कोणा एकाचं नाव घेणार नाही, परंतु जे काही दोन दिवसात मला पाहायला मिळालं, मनाला खूप वाईट वाटलं.